पाहतोय. दहशतवादी हल्ल्यानंतर एकंदरीत सध्या तपास यंत्रणेला सुद्धा वेग आलेला आहे. गृहमंत्री अमित शहा स्वतः त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या भ्याड हल्ल्यामध्ये सत्तावीस जणांचा मृत्यू झालेला असून एनआयएच्या पथकाकडून घटनास्थळी कसून तपास सुरू आहे. हेलिकॉप्टर पोहोचल्याची ही दृश्य आपण पाहतोय. दुसरीकडे कोकरनाग, पुलवामा आणि शोपियान या परिसरामध्ये सर्च ऑपरेशन राबवलं जात आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून अगदी काही वेळापूर्वी मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पर्यटकांचं सुद्धा शहांकडून त्यांनी सांत्वन केलेलं आहे. तिथल्या पर्यटकांची त्यांनी स्वतः भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांची आपबीती समजून घेतलेली आहे. या सर्व पर्यटकांनी नेमकं काय घडलं हे अमित शहांना आपल्या तोंडून सांगितलेलं आहे. नेमका हल्ला कसा झाला, त्यांच्यावर ही परिस्थिती कशी ओढावली हे त्यांनी आपल्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला. तर आता घटनास्थळाची पाहणी करण्यासाठी अमित शहा या ठिकाणी पोहोचले. त्यांचा हेलिकॉप्टर दाखल झालेला आहे. विविध अधिकारी आणि सुरक्षा यंत्रणा यासोबतच अमित शहा संपूर्ण परिसराची पाहणी करतील. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये एकूण सत्तावीस जणांचा मृत्यू झालेला आहे, तर महाराष्ट्रामधील एकूण सहा पर्यटकांचा यामध्ये समावेश आहे. एकंदरीतच या पार्श्वभूमीवर अमित शहा तातडीनं पहलगाममध्ये पोहोचले. ज्या ठिकाणी ही संपूर्ण घटना घडलेली होती, ज्या ठिकाणी पर्यटक होते, जिथे हल्ला घडला त्या ठिकाणी स्वतः अमित शहा पाहणी करतायत. नेमकं काय घडलेलं होतं हे समजून घेण्याचा प्रयत्न करतात. आता त्या ठिकाणी सर्च ऑपरेशन सुरू आहे आणि त्याची सुद्धा माहिती ते जाणून घेत आहेत. पहलगाममध्ये ते पोहोचलेले आहेत. पहलगाममध्ये काल अनेक पर्यटक याच ठिकाणी दाखल झालेले होते. पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी खरं तर ते आलेले होते, मात्र या दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. फक्त देशी नाही तर अनेक विदेशी सुद्धा पर्यटक त्या ठिकाणी होते अशी माहिती मिळते आणि याचमध्ये अनेकांचा मृत्यू झालाय. रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत अधिकची माहिती देण्यासाठी. रामराजे, अमित शहा पोहोचलेत पहलगाममध्ये, अधिकची काय माहिती?
बिलकुल, कारण अमित शहा यांनी अगोदर सकाळी बैठका घेतल्या आणि बैठक घेतल्यानंतर ते आता पहलगामला पोहोचलेले आहेत की जिथे घटना घडलेली आहे आणि संपूर्ण घटनेचा आढावा घेत आहेत. त्यांच्यासोबत अधिकारी पण आहेत आणि कशा पद्धतीने ही घटना घडली होती, कसं आणि ते लोकेशन का निवडण्यात आलं होतं या संदर्भामध्ये माहिती घेतली जात आहे. केंद्रीय मंत्री म्हणून अमित शहा यांनी ताबडतोब काल रात्रीच घटना घडल्याबरोबरच काश्मीरला आले आणि श्रीनगरला थांबले होते. त्यानंतर आढावा घेतला, बैठका घेतल्या आणि कशा पद्धतीनं हे संपूर्ण दहशतवादी संघटनांचं कंबरडं मोडायचं त्या संदर्भात रणनीती सुद्धा बनवली आणि आता ते पहलगाममध्ये दाखल झालेले की जिथे ही मोठी घटना घडलेली आहे आणि एक्सवरूनच काल त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की संकेत दिलेले आहेत, कोणाचीही गय केली जाणार नाही आणि जसं तसं उत्तर दिलं जाणार आहे. त्यामुळं अमित शहा स्वतः केंद्रीय मंत्री काश्मीरमध्ये येणं, पहलगाममध्ये जाणं आणि तिथला आढावा घेणं हे मोठे संकेत मानले जात आहेत.
रामराजे, आणखी एक महत्वाचं, ज्या ठिकाणी सध्या अमित शहा पहलगाममध्ये पोहोचलेले आहेत आणि ज्या ठिकाणी काल हा हल्ला घडला तिथे नेमकं काय काय आहे, कोणकोणती पर्यटन स्थळं आहेत, ज्या अनुषंगानं ते स्थळ निवडलं गेलं, नेमकी काय कारणं असावीत याचा काही अंदाज बांधला जातोय?
बिलकुल, पहलगाम म्हणजेच की मिनी स्वित्झर्लंड असं समजलं जातं, कारण उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त लोकांची पसंती ही पहलगामला असते, कारण पहलगाम हे थंड ठिकाण आहे आणि तिथेच आपण अनेक चित्रपटाचं शूटिंग तिथेच झालेलं आहे.
हम्म
बजरंगी भाईजान चित्रपटाचं शूटिंग त्याच ठिकाणी झालेलं आहे. यापूर्वी सुद्धा सनी देओलचा बेताब चित्रपट येऊन गेला, त्याचं सुद्धा शूटिंग तिथेच झालेलं आहे, म्हणून तिथं बेताब व्हॅली सुद्धा म्हटलं जातं. आणि <clears throat> फक्त भारतातलेच नाही तर परदेशातून सुद्धा अनेक नागरिक जे येतात ते उन्हाळ्यामध्ये पहलगामलाच प्रेफर करतात, कारण नैसर्गिक त्या सौंदर्य खूप आहे.
हम्म
आणि त्याचबरोबर पहलगामला जो जाताना जो रस्ता आहे त्या रस्त्यावर ऍपल व्हॅली आहेत, म्हणजेच की ऍपलच्या सफरचंदच्या बागा आहेत, त्यामुळं सफरचंदचा ज्यूस सुद्धा तिथे सर्व केला जातो. त्यामुळे एक नॅचरल जे इथलं खाद्य आहे आणि इथली संस्कृती आहे, इथलं जे पर्यटन आहे ते पहलगाम इथे पाहायला मिळतं.
हम्म
पहलगामच्या बाजूलाच महत्वाचं अनंतनाग आहे की सोपोर आहे की ज्या ठिकाणी महत्वाच्या दहशतवादी कारवाया यापूर्वी सुद्धा झालेल्या आहेत, परंतु पहलगामला अशी घटना घडली नव्हती, कारण ते पर्यटन स्थळ आहे आणि तिथे पर्यटकावर कधीही हल्ला झाला नव्हता, परंतु यावेळी तिथे टार्गेट करण्यात आलेला आहे.
हम्म
म्हणजेच की एक प्रकारे काश्मीरच्या पर्यटनाला आणि पर्यटनावरच इथली अर्थव्यवस्था चालवते चालते, तर अर्थव्यवस्थेला धक्का देण्याचं काम किंवा अर्थव्यवस्था बुडीत आणण्याचं काम एका प्रकारे या हल्ल्याने केलेलं आहे आणि तेच उद्देश जो आहे तो स्पष्टपणे दिसून येतोय.
रामराजे, आणखी एक महत्वाचं, या संपूर्ण पाहणी दौऱ्यानंतर पुढे अमित शहांचा दौरा कसा असणार आहे हे विचारायचं कारण म्हणजे विरोधी पक्षांसोबत सुद्धा एक बैठक आयोजित करण्यात आलेली आहे अशी माहिती मिळते, तर त्या बैठकीला अमित शहा जातील का, त्या बैठकीचं स्वरूप नेमकं कसं असेल?
बिलकुल, इथला दौरा झाल्यानंतर, कारण काल रात्रीपासूनच बैठका त्यांनी सुरू केलेल्या आहेत. इथले उपराज्यपाल मनोज सिन्हा यांच्यासोबत पण बैठक घेतलेली आहे, सर्व डीजी, सर्व पॅरामिलिटरी फोर्सेसची सुद्धा त्यांनी बैठक घेतलेली आहे, त्यांची इनपुट जाणून घेतलेले आहेत. कारण जसं मिनिस्ट्रीचं इनपुट असतं, पोलिसांचं इनपुट असतं, तसंच डिफेन्सचं पॅरामिलिटरीचे सुद्धा इंटेलिजन्स असतात, त्यामुळे त्यांचे सुद्धा खबरी असतात, त्यांच्याकडून सुद्धा माहिती जी आहे ती जाणून घेतलेली आहे.
हम्म
कशा पद्धतीची पुढची रणनीती असणार आहे ही या संदर्भात चर्चा केलेली आहे. आणि त्यामुळे आता ह्या भेटीगाठी झाल्यानंतर अमित शहा पुन्हा श्रीनगरला जाणार आणि श्रीनगरहून दिल्लीला जाणार आहेत आणि तिथे मग बाकीच्या ज्या बैठका आहेत त्या केल्या जाणार घेतल्या जाणार आहेत.
निश्चित. रामराजे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.